वसमतच्या तहसीलदार शारदा दळवी यांच्या बदलीची थेट महसूल मंत्र्याकडेच मागणी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांना चौकशीचे आदेश. नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत असलेल्या वसमतच्या तहसीलदार शारदा दळवी यांच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा आता Republican Party of India Athawale गटाचे मराठवाडा कामगार संघटनेचे अध्यक्ष कैलास निकाळजे यांनी मंत्रालयामध्ये थेट महसूल मंत्री यांची भेट घेऊन पत्राद्वारे ही मागणी केली आहे. यामध्ये मागील काही दिवसापासून वसमत शहरामध्ये क्रेशर, अवैध गौण खनिज, वीटभट्टी, शहरात लपून छपून चालणारे रेती हायवा टिप्पर अशा अनेक अवैध धंद्यांना आर्थिक देवाणघेवाण करून पाठबळ देत असल्याचा आरोपही या निवेदनाद्वारे केला आहे. तहसीलदार शारदा दळवी यांना मॅटने स्थगिती दिली असली तरी वरील प्रकरणाची चौकशी करून वसमत येथून तात्काळ त्यांची बदली करण्यात यावी, अशी मागणी RPI Marathwada अध्यक्ष कैलास निकाळजे यांनी केली आहे. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याशी फोनवरून संवाद साधून चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
मी कैलास निकाळजे, RPI Athawale पक्षाचा, मी कामगार आघाडीचा मराठवाडा अध्यक्ष आहे. मुंबईला याच्यासाठी आलेला आहे की हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याचे तहसीलदार श्रीमती शारदा नारायण दळवी मॅडम या तहसीलदार यांच्या विरोधामध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना त्यांची बदली करण्यासाठी व त्यांनी केलेले भ्रष्टाचार आणि त्यांची वसमत तालुक्यात असलेली अराजकता यासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. आमचा विषय असा आहे की 2023पासून शारदा दळवी ह्या वसमत तालुक्यामध्ये तहसीलदारपदी नियुक्त आहे. त्यांची त्या काळामध्ये महाराष्ट्र शासनानं बदली केली होती. ती बदली रद्द करण्यासाठी त्यांनी मॅटमध्ये प्रस्ताव दाखल केला होता. मॅटमध्ये प्रस्ताव दाखल केल्यामुळं मॅटनं त्यांना स्थगिती दिली. त्या स्थगितीवर आजपर्यंत ती त्या पदावर कार्यरत आहे. या पदावर कार्यरत असताना आजपर्यंत वसमत तालुक्यातले जेवढेही राजकीय पुढारी आहेत, राजकीय पदाधिकारी आहेत, हे यांनी त्यांच्याबद्दल, त्यांच्या विरोधात, त्यांच्या अराजकतेसाठी कुठलाही पाऊल उचललेला नाही. आम्हाला शंका अशी आहे की त्यांनी या तहसीलदार मॅडमच्या विरोधात का गेले नाही? कुठं पाणी मुरतंय?
काय म्हणजे अशी त्या मॅडमनं जादू केलेली आहे का? का त्या पुढाऱ्यांसोबत संगनमत आहे, तहसीलदार मॅडम सोबत अवैध धंदे करण्यासाठी संगनमत असेल, त्यामुळे ते शांत बसलेले आहेत का? आमचा पक्ष हा दीनदलित आणि गोरगरीब समाजासाठी चळवळ करणारा पक्ष आहे. याच्यासाठी की या गोरगरीब समाजाची काही नुकसान होऊ नये, यांचे घरकुल, यांचे विविध योजनेचे कामं, Basmat तहसीलदार ह्या गोरगरीब जनतेला ज्यांचे की घरकुल आहेत, त्या आवास योजना, रमाई आवास योजना या घरकुलासाठी रेती उपलब्ध रेती देतच नाही. ती देती कोणाला? Basmat तालुक्यामध्ये आज 200 हायवा गाड्या चालतात. त्या 200 हायवा रेती अवैध वाहतूक अवैध पद्धतीने वाहतूक करतात. ती नांदेड Basmat, हट्टा Basmat, पूर्णा Basmat या मार्गे अवैध वाळू वाहतूक होते. या तहसीलदारला असे वाटते की ही अवैध वाहतूक झाली तर या लोकांना विकत चढ्या भावाने विक्री मिळते आणि त्याचे हप्ते तिला स्वतः मिळतात. या हप्त्यामध्ये स्थानिक आमदार, आपलं स्थानिक पुढारी, स्थानिक नेते हे सहभागी असतील. त्यामुळे त्यामुळे आम्हाला इथपर्यंत यावं लागलं.
च्या विरोधात इथपर्यंत कोणी आलं?
अहो, या वसमतच्या तहसीलदारांच्या विरोधात वसमतचे नायब तहसीलदार विलासराव तेलंग साहेब यांनी त्यांच्या विरोधामध्ये मान्य जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे तक्रार केली. त्या तक्रारीची कुणीही दखल घेतली नाही. दखल याच्यामुळे घेतली नाही की आम्हाला शंका अशी आहे, या मान्य तहसीलदार मॅडमनीच ती त्यांची तक्रार दाबून ठेवलेली आहे. तसेच दुसरी गोष्ट.